हा, काय बनवते आज?
शेवाळ्या.
शेवाया. ह्याला काय म्हणते ती?
शेवाळ्या.
काय म्हणते मित्रांनो ह्याला? ह्याला शेवाया म्हणते, बरोबर. मला माहित नव्हतं ह्याला शेवाया म्हणते. काय करू लागू का तुम्हाला?
तुम्ही करू लागितलं.
जोरात बोला की जरा, बहिरा आहे मोबाईल, जोरात बोलावं लागतं.
मोबाईल भाजला का तुमचा
माझं कान बी बाहेर आहे आणि माझा मोबाईल बी बाहेर आहे, त्यामुळे थोडं जोरात बोलावं लागतंय. कळलं? काय केलंय? कोथमीर चिरली आहे, टमाटर चिरलेला आहे, मिरची चिरली आहे, कांदा तेलात कढईमध्ये टाकलेला आहे तळायला. इकडे शेवाळ्या घेतलेले आहे आणि मग ती उपीट करायचं आहे. उपीटाला इथं घरात तर कुठं दिसेना झालाय, मग आता उपीट कशाची करणार आहे काय माहिती आहे ना, सांगा. हा, शेवाळ्या.
शेवाळ्या.
मग शेवाळ्याला मिरची, टमाटर आणि कोथिंबीर ह्याची काय गरज आहे? वेगळ्या पद्धतीने हिला शेवाळ्या बनवायला असं वाटतंय मला. एवढी कशी कपटी आहे एवढं मांजर सुद्धा आलेली खपत नाही तुला. हा हा, मांजर मांजर बघू दे. एक नंबर मांजर आहे, असलं गोरं पान मांजर आहे तरी हिला आलेलं बघवना झालं या. हा, काळं मांजर असतं कसं केलं असतं? नवरा बी काळा नाही म्हणून बरं आहे, नाही तर हिला बी खायचं आहे बाबा, हिला बी भुका लागलेली आहे. तरी दूध पिले बरं, रोज सकाळी एक वाटी हिला दूध असते, तरी मध्ये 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 हाय तिचं सारखं काय ना काय.
ती म्हणते तुम्हाला स्वयंपाक करू लाग.
हम्म, अश्विनीला मदत करू लागाय आली आहे ना अश्विनी?
हम्म.
तुला कामात मदत होती ना चांगली हिची? तिला ट्रेंड करावं लागते, सांगल ते काम ऐकलं पाहिजे ना. हा, आहे का नाही? सांगल ते काम ऐकायचं. इकडं बघ मोर कॅमेरा, इकडं कॅमेऱ्याकडे काय बघणं झाली, खालीच मुंड घालतीय. हा,
तिला असती.
लसतीय लसते, बरोबर आहे. हो का हो का हो का हो का, कसं वरून उड्या घेतीय. शिकव जरा हिला बी. गॅसच्या खाली घुसून उमय झालं बाया. भाजलाय कांदा, आता कांदा भाजली आहे, परत मिरची भाजली या, टमाटा टाका वरनं. टमाटा आता असं टाकणार परत कच्चं राहणार सगळं ते. टमाटा बी चांगला भाजला पाहिजे आहे. ते शुभीकडे शिकाय तर वाईस कसा टमाटा भाजायचा असतो ते. इकडं आयडिया दी बघा, धार काढून किती दूध निघालं ग?
हो, काल पण ते एवढीच मळली.
चपात्या राहू दे, तुला बघते तुझ्याकडं मी.
हा बघ बघ, चांगली बघ बरं का ती.
हा, एक चपाती काय इतके चपात्या कोण खायचं आहे?
हा, सुट्टी देऊ नको तिला.
एकाने भाकरी होत नाही का?
हा, इकडं कणिक मुलकाची मळून ठेवली अजून. हम्म,
हे काय आणलं?
ही होय, याला दांडक दांडक म्हणते त्याला.
कशाला दांड आणलं? पाणी घालायला बायकोच्या का तुझ्या?
दांडका आणलंय आता अश्विनीला. माझ्या कशाला दाव अश्विनीसाठी आणले, नाव लिहिलंय त्याच्यावर अश्विनी.
नाही बघ, एवढी बघ.
हे बघ आहे का मांजर आमचं खालीच मारचाला तुडवून.
पायाखाली शिरतोय आता.
हम्म मॅडम,
काढलं कोणी बाहेर?
ओ मॅडम, तिकडे चुरू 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 वाजायला लागलं दुर्रा उडल.
उतरा खाली पलीकडचं.
तिचं अजून नामकरण करायचं आहे बरं का, नाव ठेवायचं आहे अजून घुगऱ्या बिगऱ्या घालून.
कमेंटमध्ये नाव सांगा मग.
आता हिचं नाव सांगा काय ठेवायला पाहिजे आहे हा, अजून नाव काय हिचं ठेवलेलं नाही.
थोडं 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 वाचायचं, मुरवान लावायचं आहे. आता परत मी दूध अजिबात हे करणार नाही.
ठीक. रोज सकाळची एक वाटी दूध, संध्याकाळची एक वाटी, दोन वाट्या दूध पिती या, आणि तरी बोंबालती अजून दिवसभर सारखी. मॅ कामं खेळत खेळतच चांगली होते आयडे, तुला कवा समजायचं? कामं फास्ट कशी होते ती तर खेळत खेळत हसत खेळत जर कामं केली तर कामं फास्ट होते ती. आणि जर असं म्हणजे ग बसून कामं केली तर मरगळत ती उगा अंगात जीव गेल्या, फास्ट काम होत नाही. आहे का नाही मॅडम?
होय बरोबर आहे.
मॅडम तर काय सारखे आमच्या तंबून जायच्या, काय कळ नाही त्याच्या आयला, काय आम्ही कोणाच मांजर मारले कोणाच
तुम्ही आम्हाला काही गिफ्ट देत नाही.
खाते का?
सरा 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 मला घ्या, जाऊ द्या तिकडं, बघू द्या.
चहा घ्यायचा आहे तुला, घे घे.
हम्म
हा, ह्या आई साहेब आहेत आमच्या, ह्यासनी चहा घेतल्याशिवाय ह्यांचं म्हणजे गाडी चालतच नाही पुढं. गाडीला कसं तेल वाचल्याशिवाय गाडी पळत नाही, तसं ही चहा सकाळचा प्यायल्याशिवाय तिथे दिवसभर अंग हालत नाही.
पकड कुठं टाकले मांजर जा पण जा तिकडं आत.
गावली पकड
कशात तोंड घालेल करल काय बोलते इकडे किचनवर.
लागते मांजरा एवढा का बरं राग राग करताय? येतंय आपलं प्रेमानं तुमच्यापाशी लाड लाड नको, तुम्ही त्याचा तिरस्कार करताय, हे काय चांगलं आहे का? माणूस की नात्याने येते
नाही ना शोभा.
आई किती काढते तू टेन्शन घेऊ नको. पाणी कसं नाही दावा पानाडी जाईल.
बा शोभा शोभा
आता ही नक्की उपीट बनवती या का शेवाळ्याच बनवती काय समजा नाही. शेवाळ्याच म्हणावं लागेल, गरा गावला नाही त्यासनी, गरा घरात असून गावना झालाय, कुठं ठेवलाय माहीत नाही. असल्या सुगरणी येते आमच्या किचन किचन वाट्यावच्या. किचन वाटा का किचन कटा काय म्हणायचं?
काय पण म्हणा, एकच झाला.
<laughs> काही बी म्हणलं तरी एकच विषय आहे का, मुद्दा एकच आहे.
त्याच्या गोळात झाला तर बघा स्वयंपाकाचा राहिला.
या बा इकडं चहा, चहा इकडं शिजतोय अजून आहे का?
सकाळ सकाळचा व्हिडिओ घ्यायला लागला. शिस्तोय चहाला प्यायला लागलो, मोबाईलला चहा प्यायला मोबाईल
चहाची मालकीन इकडं आहे.
दंड
आम्ही चहा पित नाही, आम्ही दूध पितो.
दांडकं घेऊन आला.
अँटीना
अँटीना
अँटीना घेऊन आला.
भारी आहे ना अँटीना?
हो.
मग
पैसा असल्यावर काय सगळं येत आहे.
सगळं येतंय हा.
हम्म.
तेवढी एक गाडी घेऊन दे की फोर व्हीलर.
दणकं येतंय, अँटीना येतंय, सगळं येत.
फोर व्हीलर तेवढी घेऊन दे की एक.
Four wheeler.
हां
Four four
Four wheeler.
दे की एक.
wheeler.
आई बापाच काम असतंय ग पोरांची इच्छा पूर्ण करायचं.
हम्म.
मग
पोरांची इच्छा नाही ते काय मोबाईल चालवायचंच आहे का?
मोबाईल काय आमची आम्ही घेतोय, पण गाडी तेवढी तुम्ही घेऊन द्या की. गाडी तेवढी आई बापाने घेऊन दिली पाहिजे. मग गाडीवर लगेच नाव टाकणार आई साहेब, आई साहेबांची कृपा.
होय. आहे साहेब.
लगेच गाडीवर मोर्चा का तोंडालाच नाव येणार बघ तुझं.
आहे साहेब. माझं.
हा, सात बाऱ्यावर कसं तुझं नाव असलं की तुझं नाव येते तसं तसं तुला जर गाडी घेऊन दिली का नाही, गाडीच्या टायरा टायरागणीच नाव टाकणार.
हम्म. हम्म. सातबाऱ्यात माझं. हम्म. सातबाऱ्यात येतंय का माझं?
हा, सुवर्णा नामदेव माने.
असं होय.
हम्म. जाईल तिथं टायर, जिथं जिथं टायर गाडीचं फिरल तिथं तिथं तुझं तुझं नाव उमटणार.
माझं नाव माझं ते आहे ना.
हो, कुठे बी गाडी जाऊ दे.
काळी शाय का निळी शाय?
हा,
काय विषय नाही.
काळी शाय ना का निळी शाय ना?
शाईन गाडी नको आहे मला, शाईन बिन तसलं काय नको. फोर व्हीलर मागतोय मी. देताय घेऊन? कुठलं घेऊन देताय काय?
तुम्ही घ्या.
दा चहा पेत पेतच मान हलवायला लागलाय. होय सुद्धा म्हणा साधी, होय सुद्धा काय लागा तुम्हाला चाय बनवा येत नाही.
यावा यावा यावा. तोंडातच फिरताय.
हे असं सासूचं नकर असते बघा, आहे का?
हम्म.
पिली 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 अर्धा कप ओढला आता दिसतोय बघा इथनं अर्धा कप खाली झालाय ते. आणि आता सांगते या साखरच लय आहे, पाकच आहे, आणि जाय कडू जाय, तिखटच आहे.
मी नाही खात मन माझं त्यात.
हां, निम अर्ध भागल्या ना.
मसाला दे मसाला.
सगळी कामाला लागली ती.
कशाला उचकाल मारली
ही आई साहेब बघा, आहे का?
उचका मारली नको ते वरचा ते दे मसाला.
खाली बसून निवांत टोस्ट बिस्ट खाऊन अजून बाजीराव वागत थाटात ती सुद्धा अजून मोहरं लिहावं लागते आहे का?
बघू दे कसलं लागतंय. कसलं लागतंय बघायचं.
आणि एका पुढे अजून भागा नाही, दोन दोन पुढे घेतले ते मोहरं. हा, आणि चहा तर नाही आता कपात अर्धाच आहे.
हम्म.
हा, तेवढ्यातच यायचं चालू आहे का?
हम्म. खाऊ दे एक तरी.
कारल्याची रेसिपी आईकडची एकदा युट्यूबवर दाखवायची.
खाऊ दे जीवाला आणि जाऊ दे देवाला.
हम्म.
कशाची?
कारलं.
हां,
आईची रेसिपी दाखवायची युट्यूबला. करणार काय?
बरं बरं. सासूबाई, सुनबाई काय म्हणते?
हम्म. हम्म.
तुझी कारल्याची रेसिपी टाकायची म्हणते युट्यूबला,
अगोदर खाऊ द्या जीवा जीवाला आणि जाऊ द्या देवाला.
जमतंय का मग? काय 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 काय?
अगोदर खाऊ द्या जीवाला आणि जाऊ द्या देवाला.
अगोदर खाऊ द्या जीवाला आणि जाऊ द्या देवाला.
हम्म.
बर, म्हणजे आधी पोटाला खायचं आणि मगच देवाला जायचं का?
नंतर तुमच्या
हम्म.
आहे ना अश्विनी, तसंच झालंय.
नंतर तुमच्या युट्यूब चालवा.
काय झालं, पायी काटावर उतरला का? का
पैंजण गळतंय माझं.
पैंजण करते वय. टाकल्या बाबा शेवाळ्या आता. दहा पंधरा मिनटं गेली शेवाळ्या आतमध्ये टाकायला. पंधरा मिनटं गॅस जाळाय. पाच मिनटात झटकीपट मॅगी होती. अगं दोन मिनटात कंपनीच हे आहे. ही आमची घरची कंपनी आहे बरं का, घरचा माल आहे ह्यो.
हातानं पाय लाल
प्युअर आहे म्हणल्यावर तेवढा उशीर लागणार.
हां, ही घरगुती मॅगी आहे, घरची मॅगी आहे ही. काय झटकीपट बनणारी दोन नंबर मॅगी नाही.
आम्ही काय कडा इकडं आमच्या आईसाहेब म्हणते ते कडू झार आहेत कारलं नवरा बायकोसारखं, म्हणजे आम्ही लय कडा वाटतं.
नवरा बायको पडू द्या राईट लिंबाच्या पाल्या.
मुद्दा तुमचाच आहे, तुम्ही काय का म्हणा ना,
आणि सासूबाई बरं का, ही कडू लिंबाच्या झाडापेक्षा कडू आहे,
हम्म.
म्हणजे आमच्यापेक्षा काही पटीनं.
आहे.
तुमचीच आहे.
त्यामुळे तर हिला चहा सुद्धा गोड लागा नाही.
खावा तुम्हीच न आम्हाला.
खाल्लं खाल्लं नको आम्हाला.
खाऊन भागलं ना आता,
मी नाही खात मन माझं त्यात.
तसंच झालंय, खाऊन भागलं आता तुमचं.
मीच डायलॉग मारला अगोदर.
बाद झाला, आम्हाला नकोच आहे तुमचं खावा.
खावा का?
घ्या.
दोन्ही पुड्यातली वेगवेगळी टेस्ट बघितली का काय तुम्ही?
एकाच पुढे
दोन दोन पुढे घेताय मोर.
नाही वा.
चला मॅगी कुठवर आली?
पण दूध न्यायचं आहे गाड्याजवळ.
पंधरा वीस मिनिटं झाली अजून मॅगी बनतीयच. बाजारातली आणली असती एकाची आम्ही तर परवडलं असतं आपलं झटकीपट मॅगी दोन मिनिटात तयार.
का नाही आणली?
पैसे नाही ते म्हणून आणले नाही. देते का पैसे?
पैसे नाही तुमच्याकडं? मग लय झालं
नाही तर दे एक लगा तू दहा रुपये देऊ शकत नाही नवऱ्याला.
आमच्याकडं. नवरा मला एक रुपया देतात का की तुम्ही दहा रुपये?
हा, आणि आम्ही कापडं काढून आंघोळीला जातोय का नाही तर आमचं किस्सं इकडं साफ करताय तुम्ही. एवढा चोरांचा बाजार आहे तुमचा.
कधी गेलं कधी गेलं?
कधी केलं? कवा केलं? चोर असंच म्हणतोय मी कवा चोरी केली? काय प्रूफ आहे?
आम्ही चोर नाही, ह्या घराचे मालक आहेत, कळलं का?
मग कोण आहे? घराचे मालक आहे वे.
हम्म.
मालकच घरातल्या घरात चोरी करायला लागला, मग आता कसं करायचं?
हम्म. कळलं ना?
बसलोय कुठं बघा, एका कोपऱ्यात बसवलंय बायको नाही का? गप इथं बसायचं. हा, लय मध्ये मध्ये यायचं नाही, मध्ये मध्ये काला काला करायचं नाही. गप एका ठिकाणी बसलास तरच तुला जेवाय, नाही तर जेवाय नाही किरडी.
आ
भांडे लय वाजवू नको, डीजे वाजल्या का?
वाजवायच लागते
हा, वाजवावं लागते.
मग काय
तुझ्या कानसुलीत एक वाजवली पाहिजे.
असं आहे का?
लय रागाला येऊ नको रे.
भांडी जवळची तवा धुतली म्हणजे जास्त पडत नाही, जास्त भांडी पडत नाही.
काय काय होत नाही, जवाय तवा दुसऱ्या होय.
हम्म. असं आहे कनेक्शन.
लगा घासा तरी चांगलं, नुसतं आपलं वरण गोंजारल्यागत करताय भांड्याला बी. खाता ते काय कुत्र्याला घालता बरं अंगात सवायचं. मॅगी बाई कवा शिजायची तू? मागितलं उपीट, आली मॅगी. सांगावं एक तर होतंय तिसरंच.
थोडंसं आता मीच ध्यान देतो ह्याच्याकडे, त्याशिवाय जमत नाही. आता नाश्त्याला काय खायचं सांगा? मॅगी खायची? तिपट मॅगी कसली झटकी पटन काय. पंचवीस मिनटं झाली, पंचवीस मिनिटानंतर मॅगी खाली आली आहे बघा, आहे का गॅसवरनं. बघू
टेस्ट बघा.
टेस्ट. अरे पण पाणी नाही की तुम्ही ठेवलं लागा ना,
तुम्ही आम्हाला सांगितलं नाही.
पाणी पाहिजे होतं ना यात टेस्टसाठी. पाक सुक्का माल करून टाकलाय, तरी मॅगी चांगली झाली असं वाटतंय बरं का. आता खाऊन बघू कशी आहे ती. बघ बरं जरा एक टेस्ट घेऊन कशी आहे ती. मीठ पीठ काय कमी आहे काय नाही सांग की.
तुम्हीच बघा, तुम्ही बघायचं असतं.
तू बघ ना,
नाही तुम्ही बघा, नको तुम्हीच बघा धरा.
बघ बघ ग बघ.
नाही
बरं थांबा, आता बघा कशी बघते बरं का. आता बघा
गरम आहे ते, तोंड भाजून निघा.
भ्यायला लागली लगेच आहे. वाफा मारते अजून गरम आले. हां धर. हां आज चारावं लागतंय बायकोला. काय झालंय? कशी आहे टेस्ट मग? आ
गरम
पाणी देऊ प्यायला? हो
तोंड भाजवलं,
तोंड भाजलं ना, लय चार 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 बोलते ना, असंच असतं मग.
भाजलं पण छान लागलं.
भाजलं पण छान लागलं. काय मीठ बीठ काय कमी आहे का?
नाही
नाही ना?
तुम्ही बघा आता माझ्या हातचं खाऊन.
तर माग इकडं बघू.
नाही थांबा थांबा,
थांबा, लय गरम आहे. दुसऱ्याच बघून आपण सावध झालं पाहिजे. आता जिभेत चटकं बसायचं आमच्याच.
मी तुम्हाला फुकून देते.
हम्म. हम्म.
आहे का छान?
चांगली झाली बरं, मस्त झाली. पाणी पिऊन घ्या, दणकावून गरमी आहे.
थंड थंड पाणी पिलं छान वाटतं.
होय.
त्यात मॅगी खाल्ली ना. तर ही आपली आहे घरगुती मॅगी, म्हणजे शेवाळ्याची बनवली आम्ही. ह्यांना पण आवडतं, तर चांगलं झालं होतं. तुम्ही पण एकदा जर कधी बनवलं नसेल तर बनवून सुद्धा बघा. आपण जसं उपमा बनवतो तसंच ह्याच्यात पण सगळं टाकायचं, फक्त शेंगदाणे तेवढे टाकायचे नाही, बाकी सगळं टाकायचं. आणि तर ह्यांना पण आवडली, मला पण आवडली. आता आम्ही सगळी फॅमिलीत एन्जॉय करणार आहोत, नाश्ता करणार आहोत. तर ही बनवून सुद्धा झालेलं आहे. तर आज आजचा व्हिडिओ इथंच थांबवत आहोत. तर नंतरचा सुद्धा ब्लॉग बघा आणि आमचे सगळे जेवढे पण ब्लॉग आहेत त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.